अरे, ही एम I D C आहे की काळ्या धंद्यांचा अड्डा? तासवडे एम I D सीत खते बनवण्याचा बहाणा करणाऱ्या सूर्यप्रभा फार्माकेम कंपनीतून सहा कोटी पस्तीस लाखांचे कोकेन जप्त, तिघांना घेतले ताब्यात, तळबीड पोलिसांची धडक कारवाई. कराड तालुक्यातील तासवडे एम I D सीतील शेतीची खते बनवण्याचा बहाणा करणाऱ्या सूर्यप्रभा फार्माकेम कंपनीतून सहा कोटी पस्तीस लाखांचे कोकेन तळबीड पोलिसांनी जप्त केले आहे. कमालीची गोपनीयता पाळून तळबीड पोलिसांनी एक हजार दोनशे सत्तर ग्रॅम कोकेन जप्त केले असून पाच जणांवर गुन्हा दाखल केला आहे. यापैकी तिघांना ताब्यात घेण्यात आले आहे. तासवडे हद्दीत अमरसिंह जयवंत देशमुख, राहणार नांदगाव, यांच्या मालकीच्या सूर्यप्रभा फार्माकेम कंपनीत सहा कोटी पस्तीस लाख रुपये किमतीचे कोकेन विक्री करण्याच्या उद्देशाने बेकायदेशीररित्या ठेवल्याचे मिळून आले. कंपनी मालक अमरसिंह देशमुख नांदगाव, समीर पडवळ वृंदावन सिटी मलकापूर, रमेश पाटील मल्हारपेठ, जीवन चव्हाण आवर्डे, विश्वनाथ सिपनकर दौंड यांच्याविरुद्ध अंमली औषधी द्रव्ये अधिनियम एकोणीसशे पंच्याऐंशी अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदरची कारवाई पोलीस अधीक्षक तुषार जोशी, अप्पर पोलीस अधीक्षक वैशाली कडूकर यांच्या मार्गदर्शनाखाली डीवायएसपी अमोल ठाकूर, सहाय्यक पोलीस निरीक्षक किरण भोसले, अमित बाबर, पोलीस उपनिरीक्षक साक्षात्कार पाटील, सतीश आंदेलवार, श्री काळे यांच्यासह पोलीस पथकाने केले आहे. एस पी ओरिजिनेटिव्हसाठी सुनील परीट, कराड.
या अ, तासवडे M I C M I D C अंतर्गत अ, सूर्यप्रभा फार्मा कंपनी या कंपनीच्या अ, मूळ मालकाला तेलंगणाने अटक केलं होतं. त्याची एक प्रॉपर्टी आमच्याकडे आहे. अ, हे हे आम्हाला माहिती पडल्यावर आणि काही गुप्त खबरच्या आधारे तिथे आम्ही जेव्हा रेड केली तेव्हा आम्हाला तपासात काही सबस्टन्सेस मिळाले. त्याचा फॉरेन्सिक अनालिसिस केल्यानंतर त्यातल्या एका ठिकाणी आम्हाला एक किलो दोनशे सत्तर ग्रॅम एवढं कोकेन मिळालेलं आहे, ज्याची इंटरनॅशनल मार्केटमध्ये किंमत सहा कोटी पस्तीस लाख आहे. अ, त्या कारखान्याचं अ, जो मूळ मालक आहे अमरसिंह देशमुख, जो आमचा मूळ आरोपी आहे, तो तेलंगणाने ऑलरेडी अटक केला अल्प्राझोलमच्या केसमध्ये, वेगळ्या एका बॅन सबस्टन्स केसमध्ये. आणि दुसरा एक आरोपी आहे केमिस्ट, जो मुंबई पुण्याचा आहे, तो फरार आहे. परंतु या या ठिकाणी असलेले केमिस्ट श्री पडवळ आणि अ, दोन इतर आरोपी असे एकूण तीन आरोपी अटक केलेले आहेत. तपासात त्यांना आज अटक केलेले आहे. उद्या कोर्टात प्रोड्यूस होईल आणि पी सी घेऊ. मूळ आरोपी जो तेलंगणाचा आहे त्याची तिकडची पी सी संपल्यावर आमच्याकडे तो शिफ्ट होणार आहे. आणि अ, याच्यामध्ये पुढचा तपास हा हे कोकेन कुठे बनवलं, त्यांनी विकत आणलं, विकत आणलं तर कुठून आणलं, इतर काही सप्लाय चेन आहे का, फॉरवर्ड बॅकवर्ड लिंकेजेस आणि अ, त्याच्यामध्ये अ, हे तुमचं अ, इतर ठिकाणी कुठे तो अशा प्रकारचं काही अ, विक्री करत होता का, ही विक्री तरी कुठे करत होता, कुठे सप्लाय करत होता, या सगळ्या बाबतीतला शोध हा पुढील तपासाचा मुद्दा आहे.